इथे आले तर तुम्हाला गौमाता पाहायला भेटतील एवढ्या साऱ्या एकदाच. आणि हा विरारचा जीवदानी मातेचा डोंगर.
100 वाली आहे, 50 वाली आहे.
हा 50 वाली 1300 ते 1400 पायऱ्या आहेत या डोंगराला. तर लाईव्ह मध्ये स्केच काढताय, बघू शकता. क्या नाम आहे तुम्हाला? मंदिराचा आवार आणि ही जीवदानी आई. डोंगराच्या आतून पाणी निघतोय. तर मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये. इथून आपण जातोय जीवदानी मातेच्या दर्शनासाठी, म्हणजेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध देवस्थान जीवदानी टेम्पल, तिथे जातोय दर्शनाला जीवदानी आईच्या. तर गड चढायचा आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण निघूयात. तर मित्रांनो आम्ही vasaiतून निघालो, मध्ये नाला सोपारा येतो, vasaiला लागूनच नाला सोपारा आहे, म्हणजेच विरार आणि vasaiच्या मध्ये नाला सोपारा आहे. तर vasaiतून निघालो, नाला सोपाऱ्यातून डायरेक्ट आता आम्ही विरारला आलोय. तुम्ही बघितलंच असेल खालून डोंगरावरचं मंदिर दिसलं. तर आता जातोय आम्ही जीवदानी मंदिराच्या इथे. तर चला आता तिथे जाऊनच आता भेटूया डायरेक्ट. मित्रांनो विरार डोंगराच्या इथे आम्ही पोचलेलो आहेत फायनली. आणि इथे अशी दुकानं आहेत, बघू शकता. इथे तुम्ही देवीला लागणारं सामान घेऊ शकता पूजेसाठी. आणि वरती विरारचा डोंगर, जीवदानी माता मंदिर, भरपूर सारे दुकानं आहेत इथे. या साईडला पण बघू शकता, इथे लहान मुलांना खेळणी वगैरे, देवीला लागणारं सामान वगैरे इथे भेटतं सर्व काय. आणि आता आम्ही पार्किंग बघतोय. पार्किंग है क्या? पार्किंग का कितना?
20 रुपये.
20 ऊपर.
ही दाखवू ना तिथं.
ओके, तर 20 रुपये आहेत पार्किंगचे, वरती गाडी घेऊन जायचे 20 रुपये आहेत.
ही पावती चालेल ना?
तर चला आता पार्किंगमध्ये गाडी लावूयात. तर मित्रांनो फायनली आम्ही इथे पोहोचलोय जीवदानीच्या मंदिराच्या इथे. आणि पालघर जिल्ह्यातील विरारमधील हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे एक जीवदानी मातेचं मंदिर. आणि इथे मुख्य प्रवेशद्वार त्या साईडनी आहे आणि या साईडनी रोपवे आणि या साईडला गौशाळा आहे. तिथे जाऊन आपण गौमाता आहेत का ते बघूयात. ते बघू शकता, श्री जीवदानी देवी संस्थान विरार गौशाळा, भरपूर गौमाता आहेत. हे बघू शकता गोमाता, हे खायला टाकतायत. एक साथ एवढ्या गोमाता तुम्हाला इथेच पाहायला भेटतील.
तर मित्रांनो, येथे गोमाता पाळून ठेवलेल्या आहेत, म्हणजे पण भक्त येतात देवीच्या दर्शनासाठी त्यांना गोमाता सुद्धा पाहायला मिळतात इथे. आणि हा रोपवेचा रस्ता आणि हा विरारचा जीवदानी मातेचा डोंगर हा बघू शकता समोर तुम्ही. ही रोपवेचा रोड आहे हा समोर, आणि त्या साईडून आपण पायी जाऊ शकतो तिकडे. मुख्य प्रवेशद्वार ते त्या साईडला आहे. बघूयात आता कसं काय जायचं ते. चला आम्ही सर्वजण जातो रोपवेनी, एकदा रोपवे एक्सप्लोअर करून पाहूयात कसं वाटतं ते. मी भरपूर वेळा गेलोय असं चालत, रोपवेनी जातोय. इथे चप्पल काढायचा स्टँड आहे, श्री जीवदानी देवी संस्थान विरार.
चालत म्हणजे पैसे वाचलाय ना. चला ना.
इथे चप्पल ठेवायला आहे, इथे आपण चप्पल ठेवू शकतो, आपले बूट चप्पल. चला मंडळी, मागे आपण चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढून ठेवली आपली आणि भरपूर बदल झाला आहे. 2 ते 3 वर्षापूर्वी आलतो मी सुद्धा, त्यानंतर आत्ता आलोय. तर इथून अशी रोपवेची एंट्री आहे, इथून आपण आतमध्ये प्रवेश करूयात. ही अशी एंट्री, आणि भरपूर जेव्हा गर्दी असते तेव्हा रांगा लावायला लागतात इथे. तर इथे जर तुम्ही आले तर तुम्हाला शुद्ध पाणी सुद्धा प्यायला भेटेल. ते बघू शकता शुद्ध पाणी आहे, बिसलरीचं थंडगार पाणी प्यायला मिळेल तुम्हाला इथे मस्तपैकी. हा, ही चेकिंग मशीन, काहीही घेऊन येऊ नका इथे. तर चला आता तिकीट काढूयात. तर मित्रांनो, जातोय आता आम्ही मुख्य जो प्रवेशद्वार आहे तिथूनच जातोय, कारण रोपवेच्या इथे गेलतो पण थोडासा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे 1 ते 2 तास बंद ठेवलंय त्यांनी. आणि तिथे तिकीटचं लिहिलेलं आहे 250 रुपये एखादा तिकीट आहे तिथे रोपवेचा, येऊन जाऊन एकच तिकीट तुम्हाला भेटेल. तर चला आता जाऊयात बूट घेऊन परत आपण तिकडून मुख्य प्रवेशद्वार आहे तिथून चढूयात वरती. हा मुख्य प्रवेशद्वार आहे, हे बघू शकता, श्री जीवदानी देवी संस्थान, हा मुख्य प्रवेशद्वार. तर चला आता आपण चढायला सुरुवात करूयात. जीवदानी माते की जय. तर चला इथे अशी चेकिंग होते, तुम्ही आल्यावर पहिल्यांदा चेकिंग होईल, नंतर तुम्हाला आत जायला भेटेल. चला मागे चेकिंग झाली का इथे जीवदानी मातेचं छोटासं एक मंदिर आहे, हे बघू शकता. इथे दर्शन घ्यायचं आणि निघायचं वर चढण्यासाठी. 1300 ते 1400 पायऱ्या आपल्याला चढायला लागतात वर जाता जाता. दमलास एवढ्या लवकर?
160.
<laughs> प्राचीनकालीन मंदिर आहे जीवदानी माता मंदिर विरारमध्ये, आणि मुंबईपासून 60 ते 70 किलोमीटर असेल. मुंबईपासून सर्वात जवळ आहे हे. ट्रेननी तुम्ही येऊ शकता विरार स्टेशनला. स्टेशनला आले की 20 ते 30 रुपये घेतात रिक्षावाले, डायरेक्ट तुम्हाला मंदिराच्या पायथ्याशी आणून सोडतात. मग तुम्ही यायचं इथे आणि बघायचं. लोकेशनची लिंक मी देतोच डिस्क्रिप्शनमध्ये. थोडा माझा आवाज हळू येईल कारण चढता चढता दम लागतो. आणि भरपूर सारे स्टॉलसुद्धा आहेत, ते मी तुम्हाला दाखवतोयच ब्लॉगमध्ये. कसं वाटतंय चढताना?
हा, भारी वाटतंय.
हा
200 चढलोय बघ.
दम लागतो का? दम लागतो, थोडा थोडा लागतो ना.
हे बघ 200.
चला हो रे, 200 पायऱ्या चढलो काहीच आम्ही. बापरे, तिथे 210, 220, 1300 1400 पायऱ्या असतील अंदाज. तर चला वर पण सुद्धा मार्किंग केलीच असेल, किती पायऱ्या आहेत किती नाही ते बघूयात. मागे काका काकी सर्वजण आहेत, ते चढतायत. आजी ओटी कितीला आहे?
मोठी साडीची?
हा,
साडीची 300 रुपये.
साडीची 300 आणि दुसरी
दुसरी 100ची आहे, 150ची आहे.
100, 150 आणि 300. तर ओटी अशी 100, 150 आणि 20-30 रुपयाला पण ओटी असते, तुम्ही घेऊ शकता. चला आम्ही चढतोय बसत बसत, 300 पायऱ्या पार केल्यात. तर मित्रांनो या गडाच्या जुन्या पायऱ्या आहेत या, आणि या साईडून नवीन पायऱ्या. जुन्या रस्त्याचा पण थोडासा अनुभव घेऊयात आपण. नवीन रस्ता त्या साईडला आहे, हा जुना रस्ता. जुना रस्ता पण चांगलाच आहे, ते बघू शकता. सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या आहेत. त्या साईडला थोड्या अजून जरा चांगल्या पायऱ्या आहेत. आणि श्रवण आमचा जाऊन पोचला पण हा, बघू शकता. मंदिर दिसतच असेल तुम्हाला समोर. तर मित्रांनो आलोय, आता थोडंसं राहिलंय. आता वरतून 500 ते 600 पायऱ्या आम्ही पार करून इथपर्यंत चढलोय. अजून मला तर वाटते 500 ते 600 पायऱ्या अजून बाकी असतील. 1300 ते 1400 पायऱ्या आहेत या डोंगराला. तर विरारचा डोंगर आज चढायचंच आहे, तुम्ही सुद्धा या आणि विरारचं डोंगर नक्की चढा आणि जीवदानी मातेचं दर्शन सुद्धा तुम्हाला मी घडवतोच. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आम्ही रोपवेने जाणार होतो, पण तिथे गेलो आम्ही, विचारलं पण बंद ठेवलंय काहीतरी 1-2 तासासाठी काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणून. तर म्हणून आम्हाला पायऱ्या चढून जावं लागतं, नाहीतर या ब्लॉगमध्ये मी रोपवे एक्सप्लोअर नक्कीच करणार होतो. तर चला आता आपण चढूयात. तर मित्रांनो आलोय अजून थोडं वर आणि इथेच मंदिर आहे समोरच. आणि इथून बघू शकता ही विरार आणि vasai सिटी दिसते. वाव, काय सीन आहे बघू शकता, जबरदस्त.
माहिती तुम्हाला नाही, तिकडून ते शिरडाय तुला
काय कुठून आलो सांग मी? तुझ्या समोरून आलो इथून, तरी तुला पत्ता नाही.
मी तुला बघतो,
मी जुन्या रस्त्याने आलो, जुन्या.
माहित आहे मला.
गाईज हा येऊन बसलेला माझ्या अगोदर, तर मी याच्या समोर जुन्या रोडला गेलो आणि जुन्या रोडवरून याच्या बरोबर आलो, तरी याच्या समोरून आलो तरी याला माहिती नाही.
तुझ्या पहिले बसलो,
म्हणजे <laughs> तू कुठल्या नादात होतास, तिकडे बघत होतास.
लपून लपून आला तू कोपऱ्यातून, समजत नाही का? मी बघतो येतोस का नाही तू.
<laughs> कसा सापडवला तुला? हा
म्हणून मी कुठं होतो माहिती का? अजून तिकडं असतो.
कुठे?
थांबलो नसतो तर
ते पप्पा ओरडतात तुझे, त्याच्याबरोबर राह सोडू नको त्याला, नाही तर पळून नेतील,
मग मी पुढे जातो. कोण आहे कोणाची
चोर येतील ना.
तर चला मंडळी, थोडंसं बाकी आहे, जास्त नाही, थोडं.
500 500 हे आधार झाली तर
तर जाऊयात पटापट चढूयात. 1000 पायऱ्या चढलो, अजून 400 ते 500 पायऱ्या आहेत, तर पटापट चढूयात. आणि इथून समुद्र पण दिसतोय, हे बघू शकता समोर.
वरती जाऊन दिसत वरतून
वरतून अजून खूप छान दिसेल. आणि हा समोरचा व्ह्यू बघू शकता किती भारी वाटतंय. ओ भाई साहब, कडक जबरदस्त व्ह्यू. काय बोलतो,
पडलो तर इथून भेटायचो पण नाही.
भेटशील ना डायरेक्ट खाली. <laughs>
कसं असेल खाली भेटलं तरी?
खाली तिकडे जंगलात जायला लागेल आम्हाला शोधायला तुला, तेव्हा भेटशील.
मग कसं असेल?
मित्रांनो, या दादाने इथे स्केच काढायला लावलाय, बघू शकता. असा फोनमध्ये असा पिक काढलाय आणि त्याचा सेम टू सेम स्केच काढतोय.
phone में नहीं किया है, लाइव ही किया है।
हा वही ओ फोटो निकाल के.
लाइट गया ना, मतलब क्या हुआ, मैं 2 घंटे पहले बैठा था तो लाइट चेंज हो गया, उसकी वजह से अभी फोटो से थोड़ा देख रहा हूँ कि कैसा था।
हाँ हाँ, ऐसा है क्या?
मैं तब से लाइव ही कर रहा हूँ, अभी फोटो खोला क्योंकि सूरज डूब गया है ना।
ओ हाँ हाँ हाँ. तर लाईव्ह मध्ये स्केच काढताय, बघू शकता. क्या नाम है तुम्हारा?
तुषार.
तुषार. इधर के हो क्या?
हाँ, mumbai का ही.
ओके, बढ़िया निकाला है. लेकिन
Thank you.
आपण जशा पायऱ्या चढतो ना, पायऱ्या चढताना लोक दाखवलेत, बघू शकता. चला वर चढतोय आणि तुमच्या माहितीसाठी इथे बाथरूम सुद्धा आहे, हे बघू शकता. इथे बाथरूम आहे, इथे तुम्ही वॉशरूमला वगैरे जाऊ शकता. चला थोडंसं बाकी आहे, जाऊयात पटापट वरती. आणि स्केच वगैरे खूप छान काढतात, बघितलंच तुम्ही. तर मित्रांनो, गड चढता चढता आम्ही थोडीशी विश्रांती घेतो इथे. आणि इथे ओटीचं वगैरे दुकान आहे, इथे तुम्हाला पूजेचं साहित्य वगैरे भेटेल, देवीसाठी ओटी, साडी. तर इथे दादा आहे, नाव काय दादा तुझं?
महेश.
महेश. तर महेश दादाचा हा आहे शॉप, इथे सर्व काय तुम्हाला भेटेल, ओटी, देवीसाठी साडी. तर कितीला आहे दादा ओटी?
50 आहे, 30 आहे, 100 आहे, 150 आहे, 250 आहे, साडीची 400ला आहे, नऊवारी 600 रुपयाला आहे.
आणि प्रतिमा देवीची?
म्हणजे
प्रतिमा म्हणजे फोटो.
फोटो 60वाला आहे, 120वाला आहे, 400 रुपये.
हा का, ओके. तर असं सर्व आहे इथे, देवीसाठी साडी, प्रतिमा देवीची आणि प्रसाद वगैरे सर्व काय तुम्हाला भेटेल. तर महेश दादाच्या दुकानात इथे आल्यावर तुम्ही नक्की या आणि नक्कीच खरेदी करा.
36 नंबर दुकान, 36 नंबर दुकान.
हा 36 नंबर स्टॉल आहे ना?
हां.
ओके. तर आम्ही ओटी घेतले आधीच, म्हणून काकांनी घेतले आधीच, म्हणून आम्ही घेत नाहीये. तर इथे नक्की या तुम्ही महेश दादाच्या दुकानात. चला मित्रांनो, चढूयात आपण. आणि हा मंदिर 4 वाजता उघडतो आणि रात्री 8:30 वाजता बंद होतो आणि 7:30 वाजता कंप्लीट आरती चालू होते संध्याकाळी, ते 8 वाजेपर्यंत आरतीच असते आणि मग 8:30 वाजता मंदिर क्लोज होते. तर चला आपण आता 7 वाजलेत संध्याकाळचे, तर पटापट वरती चढूयात आणि दर्शन घेऊयात देवीचं. तर आता आम्ही मंदिरामध्ये फायनली आलोय, मेन मंदिरामध्ये. हे बघू शकता मंदिराकडे जाण्याचा मार्ग, असे जसे ॲरो दाखवले तसे तुम्ही या. आणि 2 ते 3 वाजता, दुपारी 2 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत मंदिर बंद असतो साफसफाईसाठी. तर चला आतमध्ये जाऊयात.
आणि असं दर्शन कोणाला पण नाही भेटत, ते नशीबवान लोकांनाच भेटतं. काहीच गर्दी नाही आहे आणि जसं आम्ही येतोय तसं चढतोय, फक्त चढताना थोडा टाइम होतो कारण उंच आहे ना म्हणून. तर चला जाऊया आता वर. जीवदानी माते की जय. हे बघू शकता. आणि CCTV आहेत, कॅमेरा वगैरे अलाउड नाही. आपण आता बंद करूयात कॅमेरा इथे. हे बघू शकता असं आहे मंदिर. आपण आता मंदिराच्या आवारात आलोय, तर चला आतमध्ये जाऊयात. इथे कॅमेरा अलाउड नाही आहेत, बघूया तरी पण देवीचं दर्शन 100% तुम्हाला घडवणार. विरारच्या डोंगराला आपण पोचलोय फायनली वरती. आणि येथे रांगा लावल्या जातात, हे बघू शकता समोर भरपूर मोठा आवार आहे मंदिरामध्ये आणि येथे पूर्ण रांगा लावल्या जातात जेव्हा गर्दी असते तेव्हा. हे बघू शकता हा मंदिराचा आवार आणि ही जीवदानी आई. इथूनच तुम्हाला दर्शन घडवतो. हे बघू शकता जीवदानी आई. चला मंडळी, झालं दर्शन. समोर आहे जीवदानी माता, हे बघू शकता. खूप छान दर्शन झालं. आणि हा जीवदानी मातेच्या मंदिरातला आवार आहे. सर्व लोक असे बसलेत या साईडला, हे बघू शकता. आणि हा समोरचा व्ह्यू बघू शकता. ही सर्व vasai विरार सिटी आहे. ओ भाईसाहेब, काय व्ह्यू दिसतोय. रात्री अजून खूप छान दिसेल रात्री. आता थोडीशी संध्याकाळ झाली आहे तरी पण भारी दिसतं व्ह्यू. आणि हा रोपवेचा रोड. तर मित्रांनो, जस्ट दर्शन झालं जीवदानी मातेचं आणि समोर जीवदानी माता आहे, बघू शकता. इथून पण दिसतंय. तर खूप सुंदर दर्शन झालं आणि खूप छान वाटलं. तुम्हाला सुद्धा दर्शन घडवलं जीवदानी मातेचं. आणि आता आम्ही देवीच्या मंदिरात आवारामध्ये बसलोय असं दर्शन घेऊन. सर्व लोक असे इथे बसतात दर्शन झाल्यावर, 5 ते 10 मिनिटं बसायचं देवीचं दर्शन झाल्यावर. तर चला आता मस्त बसतो आणि मग जाऊयात आपण वरती डोंगरावर. जस्ट दर्शन झालं आणि कोणत्या पण मंदिरामध्ये गेल्यावर गाभाऱ्यामध्ये एकदम थंड वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर इथे सुद्धा वरती आलो आम्ही आता. असं आहे वर, हे बघू शकता देवीचं मंदिर आहे, श्री बारोंडा देवी इथे देवीचं मंदिर आहे. आणि इथे पक्षी आहेत, पोपट वगैरे, हे बघू शकता पक्षी छोटे छोटे. आणि हा मंदिराचा कळस आहे, हा बघू शकता.
तर मित्रांनो निघालो आता आम्ही बाहेर. टाईम झाला आहे, 7:30 वाजायला आलेत. आता आरतीचा टाईम झाला आहे, म्हणून एवढे सारे भक्त तिथे आता जमलेत. आता आरती होणार, मग 8:30 वाजता मंदिर बंद होणार. आणि हा पाणी निघतो बघू शकता, इथे डोंगराच्या आतून पाणी निघतोय, हे बघू शकता. तर चला आता खाली जाऊयात. बघितलंच आपण जीवदानी मातेचं मंदिर आणि तुम्हाला सुद्धा ब्लॉगतर्फे पाहायला भेटलं. थोडं काय जास्त शूट नाही घेता आलं, पक्षी वगैरे दाखवायचे होते पण अंधारामध्ये थोडं पण तिथे काहीच दिसत नव्हतं. वरती पक्षी वगैरे तीन रंगीबिरंगी पक्षी होते, पोपट वगैरे, अजून भरपूर सारे कबूतर वगैरे रंगीबिरंगी, ते काय बघायला नाही भेटले. अंधार होता म्हणून ते पिंजऱ्यामध्ये दिसत पण नव्हते, पिंजऱ्यामध्ये लाईट पण नाही आणि टाईम पण ओव्हर झाला. आता आरतीचा टाईम झाल्यावर ते घाई करतात. मग चला आता आपण खाली जाऊया. मित्रांनो आम्ही डोंगर चढलो, जीवदानी मातेचा डोंगर, विरारचा डोंगर चढलो. विरारचे डोंगराला तुम्हाला गाणं माहितीच असेल, तो इथलाच गाणं आहे, याच मंदिरावर गाणं आहे जगदीश पाटीलचा. आणि चढून आलो आम्ही आणि खूप छान वाटलं, एक्सप्लोअर केलं पूर्ण वरचं. आणि थोडेसे पक्षी बघायला भेटले नाही कारण अंधार होता तिथे. कसं वाटलं ते चढून?
खूप मस्त.
खूप छान वाटलं. थोडासा दम तर लागतोच आपल्याला, कारण एवढा उंच चढायचं आहे, पण दम तर लागणारच.
पण पक्षी पक्षी आपण बघितले ना तर कॅमेरामध्ये कॅप्चर नाही करता आले.
हां, पक्षी आम्ही बघितले पण कॅमेरामध्ये कॅप्चर नाही झाले, थोडासा अंधार होता, त्या पिंजऱ्यामध्ये लाईट पण नव्हती. आणि आता आरतीचा टाइम झालाय, 7:30 वाजता कंप्लीट इथे आरती होते, म्हणून ते घाई करतात, कारण एवढे लोक असतात, सर्वांना त्यांना तिथून आरतीला सर्वांना बोलवावं लागतं. आणि मग मंदिर 8:30 वाजता बंद होतो, तर मंदिरसुद्धा बंद करावं लागतो. तर आता आरती चालू आहे, आम्हाला सुद्धा लांब जायचं आहे म्हणून आम्ही थांबलो नाही आरतीला. तर चला आता मी जातोय. रोपवेने यायचं होतं पण थोडासा प्रॉब्लेम झाला, तर चढलो काय नाही, चढलो ते चांगलंच आहे, रोपवेने येण्यापेक्षा चढलेलं चांगलं असतं नेहमी. ते रोपवे कसं वयस्कर माणसांसाठी, पण आम्हाला चढायचा चान्स भेटला. जीवदानी मातेचा विरारचा डोंगर आणि प्रसिद्ध देवस्थान आहे, प्रसिद्ध टेम्पल आहे हा जीवदानी टेम्पल. तर तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आणि vasaiपासून तर विरारपर्यंत तुम्ही नक्की फिरू शकता. आम्ही आधी vasaiला गेलो आणि नंतर इथे आलो. तुम्ही बघितलेच, दोन्ही पार्ट बघितलेच असतील, नसेल बघितले तर पहिला पार्ट पण जाऊन पहा. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, share करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला subscribe करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.